हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज आपण मराठी विषयातील विरामचिन्हे हा अतिशय महत्त्वाचा घटक बघणार आहे. बघा, भाषा विषयामध्ये विरामचिन्हांशिवाय भाषा पूर्ण होऊच शकत नाही. आणि दहावीचा विचार केला किंवा इतर कोणत्याही वर्गांचा विचार केला तरी अगदी लहानपणापासूनच आपण विरामचिन्हे शिकलेलो आहोत. पण खऱ्या अर्थाने विरामचिन्ह खरंच खूप किती महत्त्वाचे आहेत हे ज्यावेळेस आपण दहावीला येतो त्यावेळेस तर खरं ते कळतं. कारण ज्यावेळेस मग मार्क्स जायला सुरुवात होते, बऱ्याच वेळेस माहीत नसतं आपल्याला की विरामचिन्हांना काय होतंय, नाही दिलं तर काय होतंय, पण तसं ॲक्च्युली नाही आहे. विरामचिन्ह हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यामुळे मार्क्स वाढण्यामध्ये खूप जास्त मोलाचा वाटा आहे, लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे की मराठीमध्ये किंवा इतर कोणत्याही भाषेमध्ये विरामचिन्हाशिवाय ती भाषा पूर्ण होऊ शकत नाही, हेही लक्षात घ्या. तर आपण आज बघूया विरामचिन्हे म्हणजे काय. आता विरामचिन्ह म्हणजे काय हे थोडक्यात जर बघायचं झालं तर आपण जेव्हा मनुष्य जेव्हा बोलत असतो तेव्हा त्याला मधून मधून थांबावेच लागते, बरोबर? आता या थांबण्याला विराम असे म्हणतात किंवा स्टॉप म्हणतात आपण इंग्लिशमध्ये. आपण जे वाक्य उच्चारतो ते सारीच काही सारखी नसतात. केव्हा केव्हा आपले विधान पूर्ण झालेले असते, केव्हा ते अपूर्ण राहिलेले असते. <clears throat> आणि मग केव्हा प्रश्न विचारायचा असतो तर केव्हा एखादा उद्गार काढायचा असतो. अशा वेळी तो आशय व्यक्त करण्यासाठी तो कमी अधिक वेळ थांबतो किंवा आवाजाच्या चढ उतारावरून आपला आशय व्यक्त करतो. पण ज्यावेळी आपला विचार लहान दाखवला जातो, आपला विचार लिहून दाखविला जातो, त्यावेळी हा वेळोवेळी घ्यावा लागणारा विराम बघा की निरनिराळ्या चिन्हांनी दाखवला जातो किंवा दाखवावा लागतो स्पेशली, त्यांनाच आपण विरामचिन्हे असे म्हणतो. आता ही विरामचिन्हे आपल्याला लेखनात नसली तर वाक्य कोठे संपले, कोठे सुरू झाले, ते कसे उच्चारायचे हे मुळीच समजणार नाही. म्हणून योग्य विरामचिन्हांचा वापर कोठे व केव्हा करावा याची कल्पना आपणास अवश्य हवी. आणि म्हणून काही विरामचिन्हांची नावे आहेत ती पहिल्यांदा सुरुवातीला माहिती असणं खरं तर हे जास्त गरजेचं आहे. ही विरामचिन्हांची नावांची यादी आहे, ही पण आहे. साधारण 10 मराठीमध्ये विरामचिन्ह आहेत. स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक विरामचिन्हांचा वापर केव्हा कसा करतात हे आपण पाहूयात. पहिला आहे पूर्णविराम. आता पूर्णविराम केव्हा वापरतात तर विधान किंवा वाक्य पूर्ण झालं हे दाखवण्यासाठी खरं तर वापरतात. उदाहरणार्थ, तो घरी गेला, शेवटी पूर्णविराम, किंवा मी अभ्यास करत आहे पूर्णविराम, म्हणजे वाक्य पूर्ण झालं, सेंटेन्स कंप्लीट झालं, त्यावेळेस ते आपण वापरतो. आता <clears throat> दुसरं एक महत्त्वाचा त्याचा उपयोग आहे म्हणजे शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी अक्षराच्या पुढे. उदाहरणार्थ जर आपण जर उदाहरणं बघितलीत मित्रांनो, तर यशवंत गोपाल तुम्हाला लिहायचं आहे शॉर्टकटमध्ये, महात्मा गांधी लिहायचं आहे, बाबासाहेब आंबेडकर लिहायचं आहे, पंडित जवाहरलाल नेहरू लिहायचं आहे. तर अशा वेळेस या पद्धतीचा वापर करून तुम्ही ते संक्षेप रूपामध्ये अगदी थोडक्यामध्ये ते दाखवूही शकता. पुढचं आहे अर्धविराम. अर्धविराम हे केव्हा वापरतात? तर दोन छोटी छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने ज्यावेळेस जोडलेली असतात त्यावेळेस आपल्याला अर्धविराम वापरायचा आहे. आता याच्यामध्ये बघा, आणि, अन, व, तोपर्यंत, शिवाय, की, पण, कारण, तर, म्हणून किंवा म्हण, जे हे शब्द उभयान्वयी अव्यय आहेत. त्याचबरोबर या व्यतिरिक्त परंतु, अथवा, नी, वा, अगर, यास्तव, का, की, सबब यांचाही उभयान्वयी अव्ययामध्ये समावेश केलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता आपण एक उदाहरण बघूया. ढग खूप गरजत होते, पण आता पण हे उभयान्वयी अव्यय आहे आणि त्याच्याने वाक्य जोडलेलं आहे मित्रांनो. दोन वाक्य छोटी छोटी जोडलेली आहेत आणि हे चिन्ह कधी द्यायचं आहे तर त्या उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर, म्हणजे पणच्या अगोदर. आता इथे काय झालं, ढग खूप गरजत होते, पाऊस पडला नाही, हे दोन्ही वाक्य आपल्याला एकच आहेत हे दाखवण्यासाठी पण या शब्दाने आपण त्यांना जोडलं, हे लक्षात घ्या. किंवा दुसरं उदाहरण बघूया की <clears throat> भिकाऱ्याला मी एक सदरा दिला, शिवाय त्याला जेवू घातले. इथे सुद्धा दोन वाक्य आहेत. शिवाय या शब्दाने आपण काय केलं, हे जे पूर्ण वाक्य आहे ते तयार केलं आणि वाक्याला एक चांगलं रूप प्राप्त झालं, लक्षात घ्या. जसे की आपल्याला नदीच्या पलीकडे जायचं असेल <clears throat> तर आपल्याला ब्रिज बांधावा लागतो, बरोबर, त्याशिवाय आपण पलीकडे जाऊ शकत नाही. तसंच इथे आहे की हा ब्रिज आहे, शिवाय पण जे जे काही उभयन्वयी अव्यय आहेत त्यांनी ती वाक्य जोडलेली आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर हे अर्धविरामाचं चिन्ह द्यायचं कुठं ते पण नीट समजावून घ्या. आता पुढचं वाक्य बघूया की पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली परंतु पहिल्या वर्गात कोणीच आला नाही. इथे पण परंतु या शब्दाने वाक्य दोन्ही जोडलेले आहेत किंवा इतरही वाक्य आहेत, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता स्वल्पविराम.
स्वल्पविराम सुद्धा फार महत्त्वाचा आहे आणि तो केव्हा वापरतात हे जर आपण बघितलं तर महत्त्वाचं आहे की एकाच जातीचे अनेक शब्द ज्यावेळेस लागोपाठ येतात, आपण उत्तरामध्ये लिहित असतो स्पेशली, तर त्यावेळेस ते कसं वापरायचं ते आपण पुढे बघूया. किंवा एखाद्याला हाक मारताना सुद्धा आपण स्वल्पविरामाचा वापर करतो. पहिला आपण बघूया एकाच जातीचे अनेक शब्द, उदाहरणार्थ हुशार, आनंदी, अभ्यासू हे एकाच जातीचे शब्द आहेत, पण ते पटपट पटपट आले तर हुशार नंतर स्वल्पविराम, आनंदी नंतर स्वल्पविराम, अभ्यासू व खेळकर. आता इथं व आल्यामुळे इथं स्वल्पविराम द्यायची गरज नाही, हे लक्षात घ्या. पुढे राधा सुंदर, प्रेमळ, दयाळू आणि बोलकी हे एका जातीचे शब्द आहेत, बरोबर. आणि हे शब्द वेगवेगळे आहेत हे आपल्याला स्पेशली इथे दाखवायचं आहे, म्हणून स्वल्पविरामचा आपण वापर करायचा आहे, लक्षात घ्या. पुढचं पण उदाहरण बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. पुढे बघूया, मधू इकडे, आपण एखाद्याला ज्यावेळेस हाक मारतो, मधू इकडे ये, मधू नंतर स्वल्पविराम. किंवा आजी म्हणाली, आता काय म्हणाली ते नंतरचा भाग आहे, पण आजी म्हणाली म्हणजे काय म्हणाली, म्हणजे आजीने आवाज दिला ना कोणाला तरी, हाक मारली, म्हणून आजी म्हणाली, त्याच्यानंतर स्वल्पविराम. कविवर्य नारायण सुर्वे खूप सभा संमेलने, सभा संमेलने हे पण एकाच जातीचे शब्द आहेत, सभा वेगळे आणि संमेलने वेगळे, तर हे वेगवेगळं आहे आणि हे तुम्हाला ज्यावेळेस उत्तरामध्ये दाखवायचं आहे त्यावेळेस स्वल्पविरामचा वापर करावा लागतो. बघा पुढे पण असं एक वेगळं उदाहरण मी दिलेलं आहे. अपूर्णविराम. आता अपूर्णविराम केव्हा वापरतात, तर वाक्याच्या शेवटी जर तुम्हाला काही तपशील द्यायचा असल्यास, उदाहरणार्थ बघूया की पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले, मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या चिन्हांचा वापर करायचा आहे, म्हणजेच झाले नंतर. पुढे जर आपण बघितलं तर वाक्य संपल्यानंतर पण तपशील आपल्याला कधी कधी द्यावा लागतो. लक्षात घ्या की उत्तीर्ण विद्यार्थ्यांची नावे पुढील प्रमाणे, किंवा जास्त करून बघा तुम्हाला इथं पत्रलेखनामध्ये याचा वापर करावा लागतो की ज्यावेळेस मागणी पत्र आहे की बाबा साहित्यांची यादी पुढील प्रमाणे, त्या पुढील प्रमाणे नंतर काय करायचं तुम्हाला या चिन्हाचा वापर करायचा आहे, हे लक्षात घ्या. प्रश्नचिन्ह हेही फार महत्त्वाचं चिन्ह आहे, ते केव्हा वापरतात तर प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी. उदाहरण जर आपण बघायचं झालं तर तो केव्हा आलास, आपण समोरच्याला प्रश्न विचारतो, बरोबर, आपण क्वेश्चन विचारतो आणि तो दाखवायचा कसा, हे कशावरून ठरतं तर त्या चिन्हावरून. जर तुम्ही ते चिन्ह व्यवस्थित दाखवलं तर आणि तरच तुम्हाला तिथे प्रश्नार्थी वाक्य तयार झालंय हे आपल्याला लक्षात येतं. ही वाक्य वेगवेगळी बघा, तुमच्या लक्षात येईल.
हे फार महत्त्वाचं आहे की चिन्ह वापरलं तरच त्याला मार्क मिळतात, अन्यथा मिळत नाहीत. म्हणजे योग्य चिन्हाच्या पुढे ते आलंच पाहिजे वाक्य आणि ते चिन्ह हे व्यवस्थित योग्य रीतीने खरं तर आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. पुढे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते केव्हा वापरतात हे जर आपण बघितलं तर उद्गार चिन्ह स्पेशली उत्कट भावना व्यक्त करताना ते दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी ही जी भावना असते, भावना आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात मित्रांनो. उदाहरणार्थ आनंदी भावना, दुःखी भावना, रागीट भावना हे मनामध्ये होत असतो. आणि म्हणून आता बघा एक उदाहरण, अरे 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 तो नापास झाला, अरे अरे ही भावना आहे, बरोबर. आपण काय नापास झाल्यानंतर आनंदी होत नाही, अरे वा वा छान छान असं कधी आपण म्हणत नाही, तर अरे अरे असं म्हणतो. बघा ट्युनिंग आपलं बदलतं, ती भावना दाखवण्यासाठी त्या शब्दाच्या पुढे काय करायचं आपल्याला, त्या उद्गारवाचक चिन्हाचा वापर करायचा आहे. शाब्बास, आता दुसरं उदाहरण बघ, छान गुण मिळवलेस, शाब्बास. आपण एखाद्याचं कौतुक करतो, बरोबर, आणि ते पण प्रेमाने आनंदाने, त्यावेळेस सुद्धा इथे या चिन्हाचा वापर करायचा आहे. वा किती सुंदर चित्र आहे, इथे सुद्धा आपल्याला वा नंतर किंवा किती सुंदर उद्गारवाचक चिन्हामध्ये स्पेशली किती ह्या शब्दाचा जास्त वेळा वापर होतो हे लक्षात ठेवा. पुढे काय, फारच भयंकर कल्पना ही. आता काय म्हटलं की क्वेश्चन मार्क आलेला, व्हाय आपण इंग्लिशमध्ये व्हाय म्हणतो, पण फारच भयंकर कल्पना ही आपण उद्गार काढले एखाद्या थर्ड गोष्टीविषयी, म्हणून ते ही नंतर इथे तुम्हाला चिन्ह द्यायचे. आ हा हा किती सुंदर देखावा आहे हा, म्हणजे इथे तुम्हाला उद्गारवाचक चिन्हाचा अशा प्रकारे वापर करायचा आहे हे लक्षात ठेवा. वेगवेगळी उदाहरणं आहेत, व्यवस्थित लक्षात घ्या, हे जास्त महत्त्वाचं आहे. उद्गारवाचक चिन्हांमध्ये हे आलं पाहिजे व्यवस्थित, तरच उद्गारवाचक चिन्हामध्ये म्हणजे काय की आपण थर्ड पर्सन विषयी ते माहिती देत असतो खरं तर, आणि म्हणून दोन माणसं बोलत असताना तिसऱ्या विषयी ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस त्या तिसऱ्या विषयाशी माणसाविषयी जे बोलतो त्यालाच आपण उद्गार असं म्हणत असतो, हे लक्षात घ्या. आता पुढे जर आपण बघितलं तर एकेरी अवतरण चिन्ह हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि स्पेशली हे जास्त वापरावं लागतं हे लक्षात घ्या. आणि कधी तर एखाद्या शब्दावर जोर द्यावयाचा असताना. आता तो कधी, तर मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. आता ह्या वाक्यामध्ये काय आहे की वर्ण हा शब्द महत्त्वाचा आहे.
आणि तो दाखवायचा आहे, तो हायलाइट करायचा आहे, म्हणून आपल्याला त्या एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करायचा आहे. किंवा मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपट सर्वोत्कृष्ट ठरला. आता मी सिंधुताई सपकाळ हे तिन्ही शब्द खूप महत्वाचे आहेत, बरोबर. आणि हे दाखवायचं आहे आपल्याला, कशाने दाखवायचं आहे तर एकेरी म्हणजे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा याने आपल्याला ते दाखवायचं आहे, हे लक्षात घ्या. पुढील वाक्यामध्ये सुद्धा बघा, बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर हे सुद्धा नाव आहे एका रिसर्च सेंटरचं, ते स्पेशली आपल्याला दाखवायचं आहे, त्या शब्दांवरती आपल्याला जोर द्यायचा आहे, तर ते आपल्याला वाक्यामध्ये चिन्हाच्या माध्यमातून दाखवता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. किंवा संत नामदेव यांनी अंकिला मी दास तुझा हा अभंग लिहिला आहे. आता ह्या वाक्यामध्ये काय आहे की संत नामदेव एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे, किंवा अंकिला मी दास तुझा हे एका अभंगाचं नाव आहे, रचनेचं नाव आहे. मग हे दाखवायचे, दोन्ही वाक्यामध्ये खूप महत्वाचे आहेत. अशा वेळी दोन्ही ठिकाणी आपल्याला एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करावा लागतो. आता जर पुढील उदाहरण बघितलं तर दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे म्हणजे इनडायरेक्टली सांगताना आपल्याला याही चिन्हाचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ तो म्हणाला, काय म्हणाला, उद्या आपण एकत्र अभ्यास करू, बरोबर, दुसऱ्याचे मत आहे. तो म्हणाला, तो म्हणजे दुसराच आहे ना, आपण दोघे कोणीतरी बोलतोय आणि तिसऱ्या विषयी तो म्हणाला. अशा वेळेस पण मित्रांनो हे दाखवावं लागतं आणि हे खूप गरजेचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. पुढचं आहे चिन्ह दुहेरी अवतरण चिन्ह. एकेरी आणि दुहेरीमध्ये काय फरक आहे हा समजून घ्या, कारण बरीचशीच मुलं इथे कन्फ्यूज होतात. आता हे कधी वापरतात तर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी, हे लक्षात घ्या. एकेरी वेगळ्या कारणासाठी, दुहेरी वेगळ्या कारणासाठी. आता बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द म्हणजे काय, तो म्हणाला, तो काय म्हणाला, मी गावी जाईन. बघा, मी गावी जाईन, तर मी आणि जाईन याच्यानंतर, पण जाईन नंतर पहिल्यांदा पूर्णविराम येतो आणि त्याच्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह येते, हे लक्षात ठेवा. हे आधी देऊ नका, नंतर द्यायचंय. आपण दुसरं उदाहरण बघूया. सुनीताबाईंनी मला थांबवले व विचारले. आता काय विचारले इथे, तर तुम्हाला शाल दिली तर चालेल काय? इथे सुद्धा काय केलेलं आहे, त्यांनी विचारलं म्हणजे त्यांच्या तोंडचे शब्द आहेत नाही, आणि हेच आपल्याला वाक्यामध्ये ज्यावेळेस उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचे असतात त्यावेळेस ते अशा पद्धतीनं लिहायचे असतात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. खिडकीतून ते सर्व खाली दिले आणि म्हटले, काय म्हटले हे पुढे बघा, त्या बाळाला आधी शालीत गुंडाळ आणि मग मासे मारत बस. हे बघा, इथे पण काय आहे की तोंडचे शब्द आलेले आहेत आणि तेच आपल्याला दाखवायचे आहेत. पुढचं मित्रांनो चिन्ह आहे संयोग चिन्ह. आता ते केव्हा वापरतात तर दोन शब्द जोडताना. बऱ्याच वेळेस आपल्याला वाक्यामध्ये दोन शब्द येतात आणि ते जोडावे लागतात. उदाहरणार्थ 8-10 मुले, बघा, विद्यार्थी भांडार, प्रेम विवाह, अरे रे, आता उदाहरण बघूया. दिवस रात्र तो आपल्या कामात बुडालेला, दिवस रात्र हे जोड शब्द आहेत आणि ते आपल्याला दाखवायचं, त्यावेळेस आपल्याला इथं अशा चिन्हाचा वापर करायचा आहे, लक्षात घ्यावं. आता इथे बघा, पूर्व पश्चिम म्हणजे देवाची स्थापना पूर्व पश्चिम दिशेला, आता पूर्व पश्चिम इथे जोड शब्द आलेले आहेत ते दाखवायचंय, तर तिथे आपल्याला या चिन्हाचा वापर करायचा आहे. किंवा आजपासून मी बसनेच ये जा करणार, ये जा, या ये जाच्या इथे पण तुम्हाला काय करायचंय, संयोग चिन्हाचा वापर करायचा आहे, हे लक्षात घ्या. किंवा हे कधी वापरतात, अजून एक फार महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये की ओळींच्या शेवटी, ते कधी एखादा शब्द अपूर्ण राहिला, उदाहरणार्थ आजचा कार्यक्रम शाळेपुढील पटांगणावर, आता ऍक्च्युली पटांगणावर हा एकच शब्द आहे, पण कसं होतं की राईट साईडला मार्जिन मला नसतं आणि आपण जे मार्जिन मार्किंग केलेलं असतं, एक लाईन रेषा ओढलेली असते, त्याच्या पुढे तर लिहायचं नसतं. मग अशा वेळेस जर पटांग आणि त्याच्या पुढे जर संयोग चिन्ह दिलं तर नावर म्हणजे पटांगणावर हा एकच शब्द आहे असा त्याचा अर्थ होतो. पण जर आपण तिथे संयोग चिन्ह नाही दिलं तर मात्र ते दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत असा अर्थ होतो आणि तिथे वाक्यरचना चुकू शकते, हे लक्षात ठेवा. किंवा मी काल क्रिकेटचा रंगतदार सामना, आता सामना हा एकच शब्द आहे, सगळ्यांना माहित आहे, पण तुम्हाला जर जागा पुरली नाही तर तुम्ही काय करणार, मग असंच लिहिणार का साम ना, हे वेगळं झालं, आपल्याला सामना म्हणायचं. मग सामना म्हणण्यासाठी ह्या चिन्हाचा वापर खरं तर जास्त गरजेचा आहे, म्हणून उजव्या बाजूला मार्जिन सोडतो, त्याच्या पुढे लिहायचं नसतं. कधी कधी असा प्रसंग येतो की ते लिहावं लागतं, अशा वेळेस मग चिन्हांचा वापर करणं जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, पुढचं चिन्ह आहे अपसरण चिन्ह, ते कधी वापरतात तर ते आपण बघूया उदाहरणार्थ स्पष्टीकरण देताना. आता बघा, पक्ष्यांचे ओरडणे जसे मोराचा केकराव, म्हणजे पक्ष्यांचे ओरडणे आपण स्पष्टीकरण देतो एखाद्याला, कुणाविषयी, पक्ष्यांविषयी, तर त्यावेळेस अपसरण चिन्हाचा वापर करतात. आता एक लक्षात घ्या, संयोग चिन्हापेक्षा अपसरण चिन्ह हे थोडंसं मोठं असतं, हे पण लक्षात घ्या, नाहीतर आडवी रेषा म्हणजे दोन्ही सारखंच असतं तर कन्फ्यूज होऊ नका. मी तेथे गेलो, पण मी तेथे गेलो आपल्याला स्पष्टीकरण दे, एखाद्याला सांगायचंय, बरोबर, एखाद्याने काही विचारलं ना आपण त्याला सांगितलं, आता बोलताना आपण बोलतो, पण बेसिकली काय होतं की परीक्षेत लिहित असताना किंवा लिहित असताना हे कसं, याच्यासाठी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढे बघा की योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगताना ते म्हणतात, काय म्हणतात, ते स्पष्टीकरण देतात, म्हणतात म्हणजे स्पष्टीकरण देतात, पाणी हे वरवरचा मळ धुवून टाकते. बघा, म्हणजे इथे आपल्याला काय करायचंय, या चिन्हाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, विरामचिन्हावरती विविध प्रकारे प्रश्न खरं तर विचारले जातात, खूप वेगवेगळ्या प्रकारे. त्याच्यामध्ये पहिला आहे की पुढील विरामचिन्हे ओळखा. परीक्षेमध्ये तुम्हाला विरामचिन्ह दिली जातात, उत्तरामध्ये तुम्हाला ते त्याची नावं लिहायची आहेत किंवा पुढील नावांची विरामचिन्हे लिहा. आता बघा, अक्षरामध्ये दिलेलं असतं की दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह, उत्तर म्हणून ते आपल्याला काय करायचं की फक्त चिन्ह काढायचंय असंही असतं. किंवा पुढील वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. वाक्य दिलेलं आहे ते बघा, आता या वाक्यामध्ये दोन विरामचिन्ह आहेत, कुठला आहे स्वल्पविराम आणि प्रश्नचिन्ह, मग तेच आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे मित्रांनो तुम्हाला विरामचिन्हांवरती प्रश्न विचारला जातो आणि खरोखरच हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येकाने खूप चांगला या विरामचिन्हांचा अभ्यास करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब हे बटन दाबून बेल आयकॉनवर मात्र क्लिक करायला विसरू नका. Thank you.